Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आव्हाळवाडी पंचायत समिती गण क्रमांक 80 मधून शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर कटके यांच्या नेतृत्वाखाली हवेली पंचायत समितीचे माजी सभापती नारायण आव्हाळे यांनी सुषमा संतोष आप्पा मुरकुटे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी घोषित केली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोलवडी साष्टे येथे लक्ष्मी गार्डन मंगल कार्यालयामध्ये या गणातील कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी यशवंत सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष किशोर उंद्रे, माजी सरपंच संदेश आव्हाळे यांनी सुषमा मुरकुटे यांच्या उमेदवारीला अनुमोदन दिले असता सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. आव्हाळवाडी येथील ग्रामस्थांनी नुकतीच संपूर्ण गावची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये आव्हाळवाडी गावातून एक गाव एक उमेदवार या निवडणुकीसाठी देण्यात आला असून संपूर्ण ग्रामस्थांनी या निर्णयाला जाहीर पाठिंबा देत स्वागत केले. त्याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद उमेदवार कोमल संदेश आव्हाळे यांच्या समवेत पंचायत समितीसाठी सुषमा मुरकुटे यांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न केले असता सभापती नारायण आव्हाळे यांनी या उमेदवारीची घोषणा केली. या बैठकीदरम्यान परिसरातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, मान्यवर पदाधिकारी, विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, मंडळाचे प्रतिनिधी, युवक, ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध पदावर कार्यरत असलेले सर्व घटक एका व्यासपीठावर आल्याने ही बैठक राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली गेली. यामुळे कोमल आव्हाळे आणि सुषमा मुरकुटे या निवडणुकीत बाजी मारणार असेच चित्र सध्या निर्माण झाले आहे. यावेळी प्रचार यंत्रणा, नियोजन आढावा यावर मार्गदर्शन करण्यात आले. ही निवडणूक तरुणांनी एकत्र येऊन हातात घेतली असून ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत जिंकायची असा आत्मविश्वास निर्माण करत सर्वांनी एकजुटीने काम करायचे असे ठरवले आहे. Dnyanlila News, एक अष्टपैलू वाटचाल.